जमलेल्या माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना शाहीर राजेश निकमचा दुसऱ्या फेरीचा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आज आयोजकांनी जे मला वीस मिनिटं दिलेले आहेत तुमचे मनापासून आभार मानतो, कारण मला वीस मिनिटं खूप झाली यांची हवा काढायला. आज हा यांची हवा काढायला मला दहाच पाहिजे होती, तुम्ही दहा वाढवून दिली, तुमचे आभार मानतो. आणि म्हणून बघा मित्रांनो, बड्या घरचा पोकळ वासा, वारा येतोय भसा भसा, झिमण बुवा लांजात गेलो की रातभर घासात बसा बघत. अरे मेलव बारी करणार बुवा, हे अशा जर बाऱ्या केल्या ना तुम्हाला सिंगल बारीला पण बोलवायचं नाही, शब्द आहे माझा बुवा. बघा तुम्ही, अरे मेल्या नावाप्रमाणे तरी बारी करायची रे. आणि राहिला विषय, मी त्यांच्या संगीतकारांना निश्चित बोलणार मित्रांनो, तुम्ही पण माझे मित्रच आहात, पण मेल्यानो काय गावाला वाजवतो काय रे? अरे काय इथं कोंबडा आलो आलो काय मुंबईत? तुम्हाला काय खदलवायची ती गावाला खदलवा ना ती कोंबडा सकाळी पहाटे सर्वपर्यंत. अरे मेल्यावर बारी करणार, अरे तो बुवा तुमच्या नादात मेल्यानो गांगारला शाप हो. बघा ना, सुदूर बुदूर झाला बुवा, सुदूर बुदूर सारखा मरतय आपलं पाणी पितय. अरे त्याला चोंदवली विषय मेलाच बारी करणार बुवा, वाद्यास गावलास आणि फटकी आली तुझ्यावर वसाड्या. आणि म्हणून बघा मित्रांनो, वीस मिनिटात तुमचा निश्चित तुमचा, कारण यांना यांना पैशाचं मोल नाही कळत है ना. दीडशे दोनशे रुपये यांना वाटतं लोक चिचोके देऊन बारी बघायला आले. वा, या आलेल्या लोकांनी दीडशे दोनशे रुपये खर्च केले, पण तुम्हाला त्याचं मोल नाही. पण मित्रांनो, शब्द देतो, तुमचा पैसा या ठिकाणी आज मुंबई रंगमंचावर वसूल करून जाणार. आणि म्हणून बघा, पहिला विषय पहिला विषय बक्षीस आलंय शक्तीवाले शाहीर संतोष मालकर फॅन विकारे गोटणे राजापूर, झिमन बुवाला खर्चावून टाका, शाप फुल लावून टाकतो, एकशे एक रुपयाचा पारितोषिक आहे, मानाचा मुजरा. तसेच चोरू चोरून पाहत फरमाईश आलेले आहे चिंटू दादा नागरिक दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आलाय. आज सगळ्यांच्या फरमाईश घेतो आणि बुवाला पण थोडासा जाता जाता देतो. बघा कसा तो बुवा, थोडासा प्रसाद माझा घ्या, तुम्हाला चांगला वाटेल. आणि म्हणून की बिनबुडाचं बोलणं मला झिमन बुवा तुमचं पटणार नाही. अहो बिनबुडाचं बोलणं झिमन बुवा मला तुमचं पटणार नाही, मग तुमचं पाहून झालेला चेक झिमन बुवा, अहो या रसिकांच्या बँकेत कधी वाटणार नाही. अहो तुमचा पाहून झालेला चेक ओ झिमन बुवा, अरे मेला गरपाट कौशाबाद, तुमचा पाहून झालेला चेक या रसिकांच्या बँकेत कधी वाटणार नाही. आणि मग साऱ्या रातभर दबलव तरी झिमण बुवा, अहो तुमचा तो कधी उठणार ना. अय बुवा, अय हलव, अख्ख्या रातभर हलव. बघा विषय कसा आहे. विषय मित्रांनो एका एका मुकड्यात विषय ठेवणार आहे. तीन गाणी गाणार तुम्हाला, तीनच कारतूस टाकतो आज. बघा तीन विषय, फक्त तीन. हा म्हणून म्हणतोय बघा. अरे नाही कामाचा हारतेचा है ना, अरे राया चल जाऊ खंडाळा, अरे करा गेला हनीमून. म्हणून म्हणतोय अरे नाही कामाचा तुझा हारतेचा, मासा कसा तुझा रहा. ते सवंगडी सांगताय, ते सांगतायत रावणाला, अरे रणभूमीवर युद्ध चालू आहे, रावणाचे सहकारी म्हणतायत, आणि तुझा भाव कुंभकर्ण मी याला वर्षाच्या बारा महिन्यात सहा महिने झोपून असतो, रणभूमीवरती युद्ध चालू आहे, शत्रू अंगावरती चाल करून आलाय आणि हा झोपलाय, अरे त्याला जाऊन उठव. वा विषय कसा आहे बघा, तुम्ही खाली आता वाकून नका बघू, तुम्हाला वांगा देतो बुवा, वांगा घ्या. तुम्हाला परवा पण म्हणलं तुम्हाला वांगा देतो, काला वांगा. खेळवाल्याचा काला वांगा कसा असतो तो लांजात घेऊन जाऊ द्या. आणि म्हणून अरे नाही कामाचा हा नाही त्याचा, मासा कसा तुझा रे हा. अरे तू ये जाऊन, ते सहकारी म्हणतात रावणाला, अरे तू ये जाऊन आणि बघ हलवून, अरे तुझा हा उठतो काय, तू ये जाऊन बघ हलवून, बुवा तुझा हा उठतो काय. अरे नाही कामाचा रयतेचा, अरे नाही कामाचा रयतेचा, असा कसा तुझा हाय, असा कसा तुझा हाय. दुसरा विषय, कोण स्तवन गायली आहे ना, स्तवन. अरे द्वारे तो कि दर्द सुदामा गरीबा गया है. वा मला वाटलं होतं, मला वाटलं होतं की थोडीच तोड द्याल, आणि तुम्हाला परवा पण बोललो की थोडीशी घासून या, अभ्यास करून या. तुम्हाला तीस तारखेला म्हटलं होतं बुवा, पाच तारखेला अभ्यास करून या. हा पेपर सुटायला तुम्हाला सोपा नाही, पण बुवा तुम्हाला मी आज सांगतो, तुम्हाला हा पेपर सोडवायला ऐंशी पैकी चाळीस पण मार्क तुम्हाला भेटायचे नाहीत बुवा. कारण कारण तुमची सध्या बुवा, तुमची सध्या एक्सपायरी डेट बुवा संपत आलेली आहे, लिहून ठेवा तुम्ही आज. आणि म्हणून बघा, हा नंतर दुसरा विषय बुवांची गवळण. हा की तुम्हारे सिवा कुछ न चाहत करेंगे, कि जब जब जिएंगे मोहब्बत करेंगे.
लावा वरती ढिला लावा, लावा वरती ढिला. आणि बुवाचा विषय होता की तुझ्या माझ्या प्रेमाचा झुलतो झुला ग, ए झुला झुला तुझा कसा खुलखुला वाजवतो बघ आता जाताना. कारण बुवा एवढ्या शेजारी बसतो होतो इथं बाजूला, पण तुमच्या तोंडातनं तुम्ही रेड्यासारखं काय इचकत होतो ना बुवा, एक शब्द पण तुमचा बुवा समजत नव्हता. मित्रांनो मला खरं सांगा, मला खरं सांगा, मला खरं सांगा, आपल्या ते बाबू आणि लोकांचा कार्टून नको. हे झिमण बुवाची बारी तुम्हाला आवडली का हो? खरं सांगा, अगदी आयशीला आणि बापसाला जामीन ठेवून सांगा. अरे मेलाच बुवा, म्हणून बघा बुवा गवळणीची कटिंग कशी आणले बघा. नितीन दादा गोरिवले शाहीर विठोबा साहेबांचे नवीन शिष्य आहेत, दादांच्या माध्यमातून दोनशे रुपयाचा पारितोषिक. म्हणून बघा. अरे माझ्या हृदयात कान्हा, कान्हा, अरे माझ्या हृदयात कान्हा मी जपते तुला रे. अरे माझ्या हृदयात कान्हा मी जपते तुला रे, नको सोडून तू जाऊ कान्हा मला रे. अरे नको सोडून जाऊ कान्हा मला रे. हा परवा परवा कंदरे माऊली, परवा बुवा शेवटचा विषय कुत्र्याचा लावता, कुत्र्याचा. अरे मेल्या रंगमंचावरती कार्यक्रम करत असताना तू बापी आहेस, तू मेल्या पुरुष आहेस, मी बाईची बाजू म्हणतोय आणि बुवा म्हणतो राजेश कुत्रा. अरे मेल्या तूच कुत्रा, तूच भुकणारा, गल्ली बोलात फिरणारा तूच कुत्रा. आणि म्हणून बघा बुवा परवा कुत्रा, तुम्ही परवा कुत्र्याचा विषय गायला कसा बुवा, तुम्ही कुत्री बोला, तुम्हाला कुत्री बोलण्याचा अधिकार आहे, कुत्रा मला बोलायचं आहे, पण बोलतो तुम्हाला कुत्रा, भुकणारा कुत्रा, भो भो. म्हणून बघा कुत्र्याचा विषय कसा आणला बघा. हा अहो सांगून गेले हो गुणवंत, मज्ञानी पंडित तुम्ही महंत, सांगून गेले हो गुणवंत, अहो ज्ञानी पंडित तुम्ही महंत, मग पायी असावी पायाची भान, अहो नाही या कुत्र्याला मान, बघा नाही या कुत्र्याला मान, मेला नेहमीच खातोय, नाही या कुत्र्याला मान, मेला नेहमीच खातोय घाण.
नाही या कुत्र्याला मान, मेला नेहमीच खातोय घाण. नाही या कुत्र्याला मान, मेला नेहमीच खातोय घाण.
अरे सांगून गेले हो गुणवंत, अहो ज्ञानी पंडित तुम्ही महंत, हे सांगून गेले हो गुणवंत, ज्ञानी पंडित तुम्ही महंत, पायी असावी पायाची मान,
नाही आखून याला मान याला नेहमीच खातोय घाल. नाही आखून याला मान याला नेहमीच खातोय घाल. नाही आखून याला मान याला नेहमीच खातोय घाल. नाही आखून याला मान याला नेहमीच खातोय घाल.
राहिला विषय बुवांच्या प्रश्नाचा. बुवा तुमचा आणि माझा आजचा पण तुमच्या आणि माझे बुवा, म्हणून तुम्हाला सांगतोय बुवा, हा असा फुसक्या बार घेऊ नका. तुमच्या बारातली बुवा दारू संपलेली आहे. आता वारातली दारू कुठे गेली है ना? बारातली दारू नक्की गेली तरी कुठं? याचा पहिला मोठा बुवा मला प्रश्न पडलाय. हा तयारी या बुवा, तयारी. इथून पुढे बुवा आपली झोली जोरातच होणार आहे, पण तयारी नाही. हा असा गिरवाट केला येणार नको बुवा सोबत मान टाकणारा. म्हणून बघा पुढचा विषय. आणि बुवांचं ते जो विषय होता, बुवांचा जो प्रश्न जो प्रश्न आहे मला तो निश्चित बुवा तुमचा आणि माझा इथून पुढे जेव्हा कार्यक्रम कधी लागेल निश्चित बुवा प्रयत्न करेल. बुवानी शेवटचा विषय गायला बरं बघा, परवाच्या बारीत पण बुवानी हाच विषय काय नामे माऊली, परवाच्या बारीत बोरिवलीला बुवानी हाच हेच प्रश्नावर गायलं है ना. म्हणून बघा, इश्क और प्यार का मजा लीजिए, थोडा इंतजार का मजा लीजिए. म्हणून बघा बुवा, बुवा म्हणतात उठा बाजीराव म्हणतात. बघा मग बुवा काय म्हणतोय, अरे कशाला मारतो गाड्या तू, अरे कशाला रे मारतो गाड्या तू, तुझ्या मिशीवरती ताव. अरे कशालाच मारतो गाड्या तू, अरे तुझ्या मिशीवरती ताव. मग घालवलं नाव तुझं तू घालवलं नाव, घालवलं नाव तुझं रे, घालवलं नाव रे.
घालवलं नाव तुझं तू घालवलं नाव, घालवलं नाव तुझं तू घालवलं नाव.
ओ कशाला रे मारतो गाड्या तू मिशीवरती ताव, कशाला रे मारतो गाड्या तू मिशीवरती ताव.
घालवलं नाव, घालवलं नाव गड्या तू घालवलं नाव, घालवलं नाव गड्या तू घालवलं नाव.
तसेच बक्षीस आलेलं आहे चोरू चोरून पाहत या गाण्याची एक झलक झाली. फरमाईश घेतोय कारण रात्र थोडी आणि सोंग पार. हा एक याला निघाला म्हणून दुसरा निघाला नाही बुवा. पाच मिनिटात बारी संपवतोय, पुढचा वेळ बुवा तुम्हाला देतोय. काय खतला व्हायची नाही, काय आपटायची नाही, दोन आपटा बुवा रातभर. कारण लोकांनी बुवा लोकांनी तुमचा अंदाज ओळखलेला आहे आज. तुमचा अंदाज, तुमचं पाणी लोकांनी झोपलेलं आहे. आणि म्हणून सांगतो झिमण बुवा, माझे चांगले मित्र आहात तुम्ही, माझे चांगले मित्र आहात. अजून सांगतो बुवा, ईश्वराची देण आहे तुमच्या जवळ. स्वतःच्या आवाजाला बुवा जपा, जपाल बुवा तर राहा, नाही तर शाप खपाल बुवा. आणि म्हणून बक्षीस आलेलं आहे महाराजांचा मावळा तुषारदादा शिंदे दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आलाय. आणि म्हणून चोरू चोरून पाहत ही फरमाईश घेतो आणि बारी मित्रांनो या ठिकाणी संपवतो. म्हणायचं आहे काय बघा.
चोरू चोरून पाहत एक पाखरू लाजत गाणं आमच्या वरातीच माझ्या मनात वाजत. डबक्या पावलान आली माझी मालकीन झाली एका वाघाची शिकार एका हरणीन केली. डबक्या पावलान आली माझी मालकीन झाली एका वाघाची शिकार एका हरणीन केली. यंदा यावं माझं नाव साजणीच्या उखाण्यात, यंदा यावं माझं नाव साजणीच्या उखाण्यात. चोरू चोरून पाहत एक पाखरू लाजत गाणं आमच्या वरातीचं माझ्या मनात वाजत. आणि म्हणून हे माय बाबा, या आजार कलाकारावरती तुझं असं सदोदित प्रेम राहू दे. बुवा, तुमचा आणि माझा हा दोन तासाचा झगडा आहे. जे चांगलं असेल ते तुम्ही घ्या, वाईट असेल माझं मला परत करा अशी अपेक्षा बाळगतो. बुवाला देखील त्यांच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो. आणि बुवा, कायम तुमची शाहीर देवेंद्र झिमण आणि शाहीर राजेश निकम ही मैत्री बुवा कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त अशी सदोदित टिकून राहू दे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तुम्हा सर्वांच्या साक्षीनं माझा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.